रस्त्यांवरील खड्डे भरण्यात केडीएमसी प्रशासन सपशेल अपयशी ठरली असून गणेशोत्सवापूर्वी रस्ते खड्डेमुक्त झाले नाही तर आमच्या पद्धतीने धडा शिको असा थेट इशारा कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी इशारा दिला आहे तसेच खड्ड्यामुळे एखादी दुर्घटना घडून शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला संपूर्णपणे के डीएमसी आयुक्त जबाबदार असतील अशा शब्दात आमदार भोईर यांनी आपला संताप व्यक्त केला आहे एम एम आर डी एच्या माध्यमातून नागरी पायाभूत सुविधा अंतर्गत कल्याण पश्चिमेच्या प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये मंजूर निधीतून मुख्य रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी खड्ड्यांबाबत के सी प्रशासनाला धारेवर धरले गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक असून आजपासून कल्याणातील मानाच्या गणपतीचे आगमन सुरू झाले आहे मात्र अद्यापही के डी एम सी प्रशासनाकडून खड्डे भरण्यासाठी कोणतीही कार्यवाही केली जात नाही आहे काही दिवसांपूर्वी आठवडाभर पावसाने विश्रांती घेतली असताना के डी एम सीने खड्डे भरण्याचे काम केले पाहिजे होते परंतु शहरातील खड्डे भरण्यासाठी के डी एम सीचे कोणतेही नियोजन नाही आहे की कुठलीही तयारी नसल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले तर या खड्ड्यांमुळे नागरिक अतिशय त्रस्त झाले असून त्यामुळे एखादी दुर्घटना घडली आणि शांत असणारे शहरातील वातावरण बिघडून विनाकारण गालबोट लागल्यास त्याला संपूर्णपणे के डी एम सी आयुक्त जबाबदार असतील अशा शब्दात आमदार विश्वनाथ भोईर यांनी आपला संताप व्यक्त केला त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीत तर आम्ही आमच्या पद्धतीने के डी एम सी प्रशासनाला धडा शिकवू असा थेट इशाराही आमदार विश्वनाथ भोईर यांनी के प्रशासनाला दिला आहे कल्याण पश्चिमेतील रस्त्यांसाठी पन्नास कोटी रुपयांचा विकास निधी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यानुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी कल्याणातील रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी पन्नास कोटींचा निधी मंजूर झाला होता मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही विकासकामे सुरू करता येत नव्हती त्याच अनुषंगाने आज गांधारी आणि रॉनक सिटी येथील मुख्य रस्त्यांचे काँक्रिटीकरणाच्या कामाचे आज भूमिपूजन करण्यात आले आहे तर कल्याण पश्चिमेतील उर्वरित मुख्य रस्त्यांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम गणेशोत्सवानंतर सुरू होणार असल्याची माहिती आमदार विश्वनाथ बुईर यांनी यावेळी दिली या भूमिपूजन समारंभाला स्थानिक लोकप्रतिनिधी प्रभुनाथ भोईर जयवंत भोईर वैशाली भोईर यांच्यासह शिवसेना उपचार प्रमुख सुनील खारुक रामदास कारभारी डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि खासदार श्रीकांतजी साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून कल्याण पश्चिमसाठी आपण पन्नास करोडचा निधी निवडणुकीपर्वी पूर्वी मागितला होता तो त्यांनीसुद्धा दिला परंतु निवडणुकीच्या जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये ते अडकून राहिलं होतं आणि निव आचारसंहितेच्या आचारसंहिती लागायच्या एक दिवस अगोदर ती ऑर्डर आपल्याला भेटली होती परंतु निवडणुकीमध्ये आपण काय करू शकलो नाही आणि हे पन्नास करोड रुपयेमध्ये बरेचसे रस्ते शहरामधले आहेत त्यामुळे ते, ते आता गणपतीच्या हिशोबाने आता घेऊ शकत नाही आपण गणपती झाल्यानंतर परंतु हे जे दोन रस्ते हे मोकळे आहेत थोडे त्यामुळे ह्या रस्त्यांना आणि हे आवश्यक रस्ते आहेत कारण हे रस्त्यांची कंडिशन अशी आहे की बिल्डरने जेव्हा बिल्डिंग से केलं तेव्हा तात्पुरता रस्ता करून दिला होता तो सर्व पूर्णपणे खराब झालेला आहे महापालिकेच्या मागे लागून आपण थोडं थोडं करून ते डागडुजी करतात आपण आता गांधारीचा रस्ता बघितला असेल तर तिथं रस्ताच नाही आहे म्हणजे जी बिल्डरने जबरदस्तीने कंपाऊंड वॉल टाकलेले आणि तो रस्ता अति आवश्यक आहे आणि सर्वांनी महापालिकेने सुद्धा तो रस्ता तिन्ही आयुक्त म्हणजे जे आपले आयुक्त झाले सूर्यवंशी असतील त्याच्यानंतर जे आपले आयुक्त होते आणि आता मॅडम या सर्वांनी तो रस्ता बघितला आणि सर्वांना माहिती आहे की हा अति आवश्यक रस्ता आहे असं परंतु शेवटी त्यांच्याकडे महापालिकेकडे फंड नसल्या कारणाने आपण हा रस्ता ह्या एम एम याच्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यातील दोन रस्ते गांधारी मुख्य रस्ता ते अष्टविनायक बिल्डिंगपर्यंत कॉन्क्रीटचं गटरचं काम करणं हे सहा करोड पंच्याहत्तर लाख रुपयाचं काम आहे आणि रौनक सिटी येथील सी टाईप रस्ता ह्याचंसुद्धा चारशे चार, चार करोड पन्नास लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेले आहेत विकास कामं करणं लोकांच्या समस्या असतील लोकांच्या मागण्या असतील लोकांना एक चांगलं इन्स्प्रक्चर देणं हे गरजेचं असल्या कारणाने हे सर्व महत्वाचे रस्ते जे आम्हाला जिथे आम्हाला नेहमी ने लोक त्रास नाही म्हणता येणार पण लोक सारखी मागणी करत होते अशा पद्धतीने हे रस्ते आपण घेतलेले आहेत गणपती झाल्यानंतर उर्वरित जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचं सुद्धा आपण शहरामध्ये भूमिपूजन करू आणि आता हे भूमिपूजन आता इथे संपन्न झालेलं आहे असं हे माहिती का महापालिकेचं कामाची पद्धत काय आहे हे मला तरी समजत नाही महापालिका आहे ती तुमची जबाबदारी आहे ती जबाबदारी असताना मागच्या दिवसांमध्ये जवळजवळ सहा ते सात दिवस पाऊस पडला नव्हता मग यांची यंत्रणा तयार नव्हती का लगेचच ते खड्ड्यांचं डांबरीकरण का नाही झालं आता ते पावसाचं कारण सांगतात मी पण त्यांना हे केलेलं की खड्ड्यांचं काय तर त्यांचा मने पाऊस पडतो आहे पावसामध्ये खड्डे भरले तर वाहून जाईल मी बोल आता वाहून गेलं तरी फरक नाही पडत तुम्ही ते रस्ते भरा असं काय करता तुम्ही आता ते भरणे आवश्यक होते आणि पावसाने आपल्याला वेळही दिला होता परंतु यांची पूर्ण कुठलीही तयारी नाही म्हणजे त्यांचं असं महापालिकेचं धोरण पाहिजे की जे खड्डे भरायचे आहेत रस्ते करायचे आहेत त्याची तयारी पूर्ण पाजे पूर्णपणे पाहिजे ना यांची हो ही कुठलीच तयारी नाही ज्या दिवशी पाऊस बंद होईल दुसऱ्या दिवशी पाऊस बंद झाला तिसऱ्या दिवशी यांचं काम चालू व्हायला पाहिजे पण तशी कुठलीही योजना तसं कुठलंही नियोजन महापालिकेचं अजिबात नव्हतं आणि एकदम फेल झालेलं आहे महापालिका आता खड्ड्यामध्ये गणेश आज आद, आजच गणपती यायला सुरुवात झाली आज दोन ठिकाणचे शहरातले आपल्या महत्वाचे मानाचे गणपती येत आहेत आणि काल त्यांनी शेवटी न राहून मला फोन केला रात्री ते पण साडे अकरा वाजता की दादा काय करायचं आता उद्या मी फोन केला तर मग त्यांचं उत्तर होतं की पाऊस नाही पडला कोरडं असलं तर आम्ही खड्डे भरू पाऊस असला तर मग कसे खड्डे भरणार भरू शकत नाही हे ते त्यांचं जे ठरलेलं उत्तर होतं तेच उत्तर होतं आता दोन दिवसात पाऊस असला किंवा नसला आता काहीतरी करावं लागेल कारण जे नागरिक आहेत ते एवढे त्रस्त झालेले आहेत तर उद्या ते कुठल्या एखाद्या लोकप्रतिनिधीला म्हणा किंवा शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्याला म्हणा कोणावरही विनाकारण कुठलं ॲलिगेशन होईल आणि मग हे वातावरण कल्याण मिळतं शांत चांगलं वातावरण आहे ते कुठेतरी त्याला गालबोट लागेल त्यामुळे माझी एकच विनंती आहे महापालिका आयुक्तांना की तुम्ही वार फुटिंगवरती खड्डे भरण्याचा कार्यक्रम लगेचच्या लगेचच हाती घ्यावा रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज